नमस्कार, आपण आलेलो आहोत आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका या ठिकाणी बाभुळगाव या गावात. हा फाट असं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे गावच्या.
इथं 6 एकर कपाशी, मक्का आणि ते होतं, ते सारं वाहून गेलेलं आहे पुराच्या पाण्यात. वडील आत्महत्या करायला चालले होते, पण शेजारच्या काकांनी त्यांनी समजून हे केलं की मुलांकडे बघा, बायकोकडे बघा.
समजून घातले.
तर शासनाकडून आपल्याला कोणी काही भेट वगैरे दिली की या ठिकाणी?
नाही, अजून कोणीच पण काहीच भेट नाही दिली आपल्याला.
तर तलाठी, मंडळ अधिकारी वगैरे?
कोणीच नाही, कोणीच नाही आला अजून.
बरं, काय अपेक्षा आहे? साधारण कितीचं नुकसान झालं असेल तुमचं?
आपलं आतापर्यंत भरपूर जवळपास 3 एक लाखाचं नुकसान झालं.
बर.
आता हे पहा, कसे पोरं शिकायचे, कसे काय हे करायचं, हे शेतीला कसं काय भांडवल कुणीकडून आणून उभी करायची हिला पिकं, दुसरे पिकं.
या ठिकाणी अजून एक शेतकरी आपल्यासोबत. काय नाव आपलं?
बशीर.
बशीरभाई, काय सांगाल, या ठिकाणी या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, काय काय बोलाल तुम्ही याबाबत?
हे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याचं कपाशी, मक्का, कांदे, इडली सगळं वाहून गेलेलं साहेब.
नाही शासनाबाबत?
या बाबतीत हेच आपले काहीतरी भरपाई करून द्यावा, नाही तर मग असं वाटतं की लगेच आत्महत्या करावं. हो, नाही तर मग आहे ना इकडे काहीच जगण्यात अपेक्षा राहील नाही आम्हाला, कारण हे नुकसान किती झाली. त्याच्यानंतर हे बघा ना आता आम्ही काय.
या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुसतं पिकच नाही वाहिले, तर या शेतकऱ्यांची या वर्षीची दिवाळी, मुलांच्या शाळेची फी हे सुद्धा या पिकामध्ये वाहून गेलेलं आहे. शासनाने या शेतकऱ्यांच्या लवकर भावना समजावून घेऊन दिवाळीच्या पूर्वी या ठिकाणी त्यांना मदत सरसकट जाहीर करायला पाहिजे, असे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कॅमेरामन भगवान गायकवाड यांच्यासह मी अनिल कडवे, सूर्यवार्ता न्यूज, वैजापूर.